काय माहिती भास्कर भाऊ तर अजून आलेच नाही. त्याला म्हटलं होतं मी ना जेवायला येसान म्हणून. काय माहीत भास्कर भाऊ अजून काऊन नाही आले तर जेवायला.
आता कोणाची वाट पाहताय तुम्ही? जेवासाठी मामाजीची वाट पाहताय का?
नाही हो प्रियंका, तुझ्या सासऱ्याची तर वाट पाहतच आहे मी, पण भास्कर भाऊ नाही का ते येणार होते आपल्या इथं जेवायला, ते आलेच नाही भाऊ अजून. त्याला तर सांगितलं होतं मी ना की येसान म्हणून जेवायला.
अं, काऊन भास्कर मामाजी काऊन येते जेवाले?
अव भास्कर भाऊची बायको नाही का पंचफुलाबाई, ते गेलेली आहे गावाले आणि तिच्या तिन्हीच्या तिन्ही सुना चिखलदऱ्याला गेलेल्या आहे घुमायले. तर भास्कर भाऊ एकटे आहे घरी. तर मी म्हटलं की हातान काय बनवसान बाप्पा, तर मास घरी असन जेवाले, तर तेच वाट पाहता अजून आलेच नाही.
हो का?
काय बनवलं तर तू ना?
आता काही काही विशेष नाही बनवलं मी ना, आलू वांग्याची भाजी बनवली, वरण भात, भाजी पोळी.
एक काम कर, पापड गिपड तळून घे.
बरं आता पापड तळतो मग. मला तुम्ही ना सांगितलं असतं की भास्कर मामाजी येत आहे, तुम्ही ना काही चांगलं नसतं बनवलं.
हो बाई ना, मला आठवण नाही राहील तुला सांगायची. पापड गिपड तळून घे, जेवणासोबत देता येते मग.
हो आत्या. आता सूरजजी बी आले आता.
आला का नाही सूरज? आता यायलाच पाठवतो भास्कर भाऊला आणायला.
काय झालं आई?
काही नाही रे सूरज, काही नाही झालं. मी काय म्हणत होती, आपले भास्कर काका आहे ना, त्याला आपल्या घरी जेवायला बोलवून आण बरं. म्हटलं होतं मी ना भास्कर काकाले की जेवायला येसान म्हणून, ते आलेच नाही अजून. त्याला चांगलं नशीन वाटलं, जाय तू घेऊन ये त्याला.
बरं आई.
ते पाय बाबा बी आले.
काय झालं शांते, कुणाला बोलवायची गोष्ट चालू आहे?
काही नाही हो, काल तर सांगितलं होतं तुम्हाला की भास्कर भाऊले एक दोन दिवसासाठी आपल्या इथे जेवायला सांगेल आहे म्हणून. त्याच्या सुना गेल्या बाहेर चिखलदऱ्याला घुमायले आणि पंचफुलाबाई बी नाही आहे घरी, म्हणून म्हटलं की हातानं काय बनवसान बा स्वयंपाक, ते आमच्या घरी जेवायला. तुम्हाला कालच तर सांगितलं होतं मी ना.
अरे हो, मी तिकडूनच आलो, पण मी नावाचंच नाही दिला भास्कर भाऊले, मला माहीतच नव्हतं, आठवणच नाही राहिली.
राहू द्या आता, सूरज चालला भास्कर भाऊले बोलवाले.
राहू दे ना, बलवल काय जायला लागते, मी फोन करतो भास्करला.
नाही राहू द्या, फोन घेऊन नका करू, भास्कर भाऊले बोलवूनच घेऊन या.
सूरज तू राहू दे, मीच जातो भास्कर भाऊच्या घरी आणि बोलवून आणतो भास्कर भाऊले.
हां हे बरोबर आहे, मोठा टाटा हाताना जा आणि बोलवून आणा. काऊन हो बापा वापस आले तुम्ही? तर भास्कर भाऊले आणायला गेलते ना, एकटेच आले, गेले नाही का?
नाही नाही, गेलो होतो, भास्कर भाऊ मला मधातच भेटले, आपल्याच घरी येणार होते, तर घेऊन आलो त्याला.
कुठं आहे तर भास्कर भाऊ?
हे का मांग?
कुठं आहे व?
अरे आताच तर होते. ओ भास्कर भाऊ अंदर या ना.
हो आलो आलो, पाय धुता.
हे आले.
काय भास्कर भाऊ, मी किती वेळची वाट पाहत होती बा तुमची. मला वाटलं येता का नाही येत, तुम्हाला लाज वाटत असेल म्हटलं आहे म्हणून नाही येऊ राहिले.
बाप्पा वहिनी, याच्यात मी कायची लाज? हा, आपल्याच घरी जेवायची कायची लाज? अं, लाज गीज नाही वाटत मला. आपलंच घर आहे, आपलेच लोक आहे, कायची लाज आहे त्याच्यात?
हो हो, तुमचंच घर आहे बा. हां
अं, मी काय म्हणतो, अं, आपली उमाबाई नाही दिसू राहिली.
हो उमाबाई आहे ना, अंदर आहे ना.
असं असं.
प्रियंका जाय सरायसाठी टाटा वाढ बरं.
हो आता अं, वाढतो ना.
बसा भास्कर भाऊ.
हो हो हो.
काऊन रे सूरज, तू बी जेवायला बसून जाय ना.
नाही आई, मला आता सध्याची भूक नाही आहे, मी थोड्या वेळाने जेवीन.
जेवून घे ना आता, दोन दोन घास सरे बसत आहे तर.
हो आई, इच्छाच नाही आहे काही खायची आणि माझ्या पोटात थोडं गडबड आहे, मी थोड्या वेळाने जेवीन.
बरं ठीक आहे बाप्पा, जाय जेवण करा भाऊ, काही लाजाचं नाही बरं, आपलंच घर आहे.
नाही नाही वहिनी, आपण जेवासाठी नाही लाजत. काय आपलंच घर आहे. वहिनी, आलू वांग्याची भाजी कोण बनवली?
प्रियंकाने बनवली. काऊन चांगली नाही झाली का?
नाही नाही वहिनी, खूपच जबरदस्त भाजी बनवली, मस्त बनवली. मला तर आलू वांग्याची भाजी आवडते आणि हे एकदम खास बनवली भाजी, मस्त बनवली.
हो तशी प्रियंकाच्या हातच्या भाज्या ना लय चांगल्या बनतात, चांगल्या भाज्या बनवते प्रियंका.
हो वहिनी, खरंच मस्त भाजी बनवली.
का हो बाई प्रियंका, वरणावर तूप नाही दिलं का बाई?
दिलं ना आता, टाकलं ना मी ना, पहिलेच टाकलं तूप.
भास्कर भाऊ, पोळी पाहिजे का?
नाही नाही वहिनी, आहे ना आता सध्या आहे.
लाजू नका बरं, आपलंच घर समजून जेवण करा बाप्पा.
हो वहिनी, तुम्हाला तर सांगितलं ना मी ना, आपण जेव्हा गिवासाठी लाजत नाही म्हणून.
तसंच पाहिजे.
तसंही काय लाजा लागते, आपलंच घर आहे. अरे दादा, मस्त होमस्टे पाहिलं गड्या तुला, मस्त जागा आहे.
हो, मा मित्रानं सांगितलं होतं मला या जागेच्या बाऱ्यात. माझा मित्र आला होता ना पहिले इथं, तर इथंच थांबला होता. त्यांना सांगितलं होता मला की मस्त होमस्टे आहे म्हणे तिथं, तर म्हणून मी ना पहिलेच बुक केलं होतं.
हं, मस्त जागा पाहिली.
हो, घरच्यासारखं वाटते आणि चांगलं वाटते नाही?
हो हो, एकदम घरच्यासारखंच वाटत आहे.
दीपकजी, अं, प्रेम भाऊजी, चला ना जेवण करून घेऊ ना, मग आपल्याला घुमायला बी जायचं आहे ना.
हो हो वहिनी, येतो ना आम्ही, येतो जेवायला.
हो ठीक आहे, येतो आम्ही. चल प्रेम, जेवण करून घेऊ.
हो हो दादा.
अं, ताई, ऐ माय बे, मी किती डचकली हो, त्या भूतासारखी मागे येऊन उभी झाली हो माय तू. अं, मी काय म्हणेल ताई? काय म्हणत आहे बहिणा ताई? मला मामाजीची लय चिंता होत आहे. आता त्याला कोणच जेवायला दिलं असेल, आपण तर जेवण करू आलो तर मजा मारू आलो. मग मामाजी बिचारे एकटे आहे घरामध्ये, त्याला कोण जेवायला दिलं असेल बरं? शांता काकू म्हणे ना जेवायला देईन म्हणून, पण दिलं असेल का शांता काकून जेवायला? नाही वा, देते शांता काकू जेवायला देते. तशी शांता काकूले चांगली आहे, शांता काकूसारखी तर आपल्या गावात नाही बहिणी आहे कोणती. हो म्हणा, दिलं असेल शांता काकू ना. एक बार फोन करून विचारता का शांता काकूला तुम्ही? नाही हो, फोन केला तर चांगलं वाटेन का? शांता काकू म्हणेन की इले काय एवढाही भरोसा नाही का आमच्यावर, मग फोन करून विचारू राहिली जेवायला दिलं का नाही दिलं तर. नाही, फोन नाही करू आपण, थोड्या वेळानं मामाजीलाच फोन करू. बरं ठीक आहे, चल लवकर लवकर आटप आपलं, मग आपल्याला घुमायला बी जायचं आहे. चल. हो ताई, चला. वाव, किती सुंदर विला आहे ना हा, खूप सुंदर आहे. आणि इथचं वातावरण पण किती शुद्ध आहे ना, किती शुद्ध हवा आहे एकदम.
अरे मोहिनी, काय विचार करत आहे तू? एकटीच बडबड करत आहे, काय झालं? जेवण केलं का तू ना?
हो हो, मी जेवण केलं. काही नाही, असाच विचार करत होती, किती सुंदर वातावरण आहे म्हटलं, किती सुंदर घर आहे नाही.
हो, खूपच सुंदर वातावरण आहे इथचं, एकदम शुद्ध हवा, मला तर खूप चांगलं वाटत आहे. आणि तुला?
अरे मला तर खूप चांगलं वाटत आहे, एकदम टेन्शन फ्री झाल्यासारखं वाटत आहे.
बरं झालं आपण इथं आलो चिखलदऱ्याला, तुझं मूड पण फ्रेश झालं असेल ना आता. तू एकदम टेन्शनमध्ये होती ना काही दिवसांपासून, तर आता तुला चांगलं वाटत असेल.
अरे हो, मला खूप चांगलं वाटत आहे, असं एकदम रिलॅक्ससारखं वाटत आहे. काय रे प्रेम, आज कुठं जाणार आहे आपण घुमायला?
आज आपण किल्ला पाहायला जाऊ ना, गाव इलगट किल्ला आहे ना इथं चिखलदऱ्याला, तो किल्ला पाहायला जाऊ आज आपण.
हो रे, मी नाव ऐकलं होतं, खूप सुंदर किल्ला आहे म्हणून.
हो, आज जाऊ ना आपण, आज दोन तीन ठिकाणी जायचं आहे आज घुमाले.
ऐ माय बी ताई, पा आपण यायले पुऱ्या घरात धुंडू राहिलं आणि इथं आहेत बोलत. चला ना बाप्पा, चालायचं नाही का घुमाले?
अरे हो हो, चलाच आहे ना.
काय बाप्पा प्रेम भाऊजी, तुम्हाला आम्ही घरातच ढूंढू राहिलो.
असं बाहेर आलो तुम्ही तर मला मोहिनी दिसली, तर मग मी बोलत बसलो.
बरं बरं, असू द्या, चला बरं लवकर, आपल्याला उशीर होईल मग.
दादा, आज कुठे जाऊ आपण घुमायला? मोहिनी म्हणत होती बा की चिखलदऱ्याला मस्त किल्ला आहे म्हणून, चला ना किल्ला पाहायला जाऊ ना.
अरे हो रे, किल्ला बी पाहू, नाजूक एक दोन ठिकाणी घुमू.
हो, चिखलदऱ्याला मस्त किल्ला आहे. अं, मी आली होती ना माझ्या शाळेच्या ट्रिपमध्ये, तर तेव्हा मी पाहिला होता. सविता, पाण्याची बॉटल घेतली का सोबत? हो ताई, मी भरली होती पाण्याची बॉटल. कविताला सांगलं होतं सोबत घेशील म्हणून. कविता, तुला मी पाण्याची बॉटल दिली होती ना भरून, घेतली नाही का तुला? अरे ताई, बरं झालं तुम्ही मला आठवण देऊन दिली, नाही तुम्ही तर भुललीच होती बाप्पा. बरं जाय अंदर आणि बॉटल घेऊन ये, दोन बॉटला भरून ठेवल्या मी. काय माय बाई, मी ना आठवण नसते दिली ना, तुम्ही ना पाणीच नसतं घेतलं सोबत. मला माहिती आहे ना तुम्ही दोघी बी यादीच्या पक्के आहे ना. जाय कविता, घेऊन ये अंदर. हो ताई, आणतो.
बापरे, किती सुंदर किल्ला आहे ना.
हो मोहिनी, खूप सुंदर किल्ला आहे, खूप जुना आहे वाटते. हा हो, खूप जुना किल्ला आहे हा. हो, हा किल्ला बहामनी सुलतान अहमद शाह यांना बांधला ना. हा याचं बांधकाम आहे चौदाशे पंचवीस ते चौदाशे सव्वीसचं बांधकाम आहे याचं.
बापरे, खूप जुना किल्ला आहे मग तर हा.
हो, हा किल्ला खूप जुना आहे, पण हा पहिल्यांदा असा छोटा किल्ला होता, पण याचं मेन बांधकाम आहे ना गवळी राजा यांना केलं, बाराव्या शतकामध्ये केलेलं आहे गवळी राजा यांनी. हो, मेन बांधकाम याचं गवळी राजा यांनी केलं आहे ना, म्हणून याचं नाव गावीलाट किल्ला पडला आहे ना. हो हो हो, पहिले गवळी राजे आले, मग गोंड राजे आले.
भाऊ, हा किल्ला खूप मोठा आहे ना?
हो, चौतीस किलोमीटरमध्ये फैललेला आहे ना किल्ला.
बापरे बाप, चौतीस किलोमीटर.
हो हो, चौतीस किलोमीटरमध्ये फैललेला आहे ना. हो, खूप मोठा किल्ला आहे आणि मेन दरवाजे बारा आहेत या किल्ल्याले.
बारा दरवाजे आहे का?
हो हो, आणि आपण जिथं उभा आहो का नाही, हा दिल्ली दरवाजा आहे. हो का, हा दिल्ली दरवाजा आहे ना. हो हो, किल्ला तर खूप जुना आहे पण हा, है ना. हो, खूप प्राचीन आहे आणि खूप सुंदर आहे. हो हो, किल्ला तर खूप सुंदर आहे. तुम्ही कधीपासून गाईड करता लोकांना? मला मला लय वर्ष झाले, लय वर्षापासून मी लोकांना गाईड करतो. जे बी लोक येतात त्यांना किल्ला दाखवतो, किल्ल्याच्या बाऱ्यात सांगतो. अं, खूप झाले झाले असे ना आता तीस एक वर्ष तर झालेच. हो का, अं, तुम्ही हेच काम करता का काही अजून बी काम करता? हो ना, करतो ना, शेती किती करतो आम्ही. असं असं, चला, खूप मोठा किल्ला आहे, अजून समोर तुम्हाला दाखवतो, चला. हो हो, चला. हा पहा, हा अंदरचा भाग आहे किल्ल्याचा. हो, किल्ला तर खूपच सुंदर आहे, खूप मजबूत बांधकाम दिसत आहे मला. हा हो, बांधकाम एकदम मजबूत आहे.
अरे विकास, तू तू कसा काय आला बाप्पा इकडे?
अरे जीवन, तू तू आला का चिखलदरा घुमायला आला का?
हो, आलो होतो फॅमिलीसोबत, फॅमिलीला घेऊन घुमाले.
हो, मी बी फॅमिलीसोबत आलो.
सोबत वहिनी आल्या का?
हो हो, वहिनीला आणलं सोबत आणि माझ्या भाऊ बी आला.
अरे हाय का तुझा भाऊ तो? याला जॉब पाहिजे होता का?
हो हो, हाच आहे तो.
किती शिकेल आहे तर?
आहे ना, ग्रॅज्युएट आहे.
अं, बरं, आ- होता माझ्या नजरमध्ये एक जॉब. आता पाहू, आता आता घरी गेलो की तुला करतोच मी फोन, मग सांगतो तुले.
हो हो, घरी गेला जरा मग सांग. फॅमिलीसोबत आला होता है ना? वहिनी कुठे आहे आता?
वहिनी हा तिकडे आहे ना उभी. सुप्रिया इकडे, आम्ही दोघं सोबत ड्युटी करतो, आता इथंच भेटलो, ये इकडे.
हो, आली.
नमस्कार वहिनी, ओळखलं का?
ओळखीन नाही कशी बापा, ओळखलं ना तुम्हाला. तुम्ही आले होते ना आमच्या इथं गणपतीच्या वेळेस जेवायला?
हो हो, आलो होतो.
तुम्हाला किती म्हटलं होतं मी ना, ताईले घेऊन या, ताईले घेऊन या, ताईले घेऊन नव्हते आले तुम्ही.
नाही, तिची तब्येत नव्हती तेव्हा चांगली, म्हणून नव्हतं आणलं. करिश्मा, हे जीवन भाऊ आहे ना, जीवन भाऊच्या घरच्या मिसेस आहे.
हो का, नमस्कार ताई. हो हो, नमस्कार नमस्कार. काय घुमायला आले का? हो, आलो घुमायला. नाही म्हटलं तुम्हाला टाईमच नाही भेटत, कधी घुमत नाही घुमत नाही. म्हटलं आता मोसम चांगला आहे तर चला चिखलदरा घुमून येऊ. हे म्हणे चाल म्हणे. तर मग आम्ही येऊ राहिलो होतो, तर मग भाऊजी होते घरी, तर म्हटलं भाऊजीला म्हटलं तुम्ही चला, तर मग तेही आले. आलो मग आम्ही तिघंजणं. लेकरूबाळ नाही आहे का काही? नाही नाही, सध्याशी नाही, आताच तर लग्न झालं, दोन वर्ष झाले. असं असं. अं, तुम्हाला किती आहे तर मग अं, मुलबाळ? आहे ना, एक मुलगी आहे. ती नाही आली का? नाही नाही, ते तिच्या आजीसोबत गेलेली आहे गावाले. अच्छा.
चल जीवन, येतो मग मी.
हो ये, अं, आहेस ना तू इथं अजून?
हो हो, हाव ना मी. तू पण आहेस ना अजून एक दोन दिवस इथं?
हो हो, हाव ना, आम्ही बी आहो इथं, होमस्टे आहे तिथं थांबलेलो आहो.
अच्छा अच्छा, करतो मग मी तुला फोन, येतो मग तुम्हाला भेटायला.
हो हो, ये.
करिश्मा चल.
हो चला. का हो थकलो आता आपण, घुमू घुमू थकलो आता, थोडंसं बसू बुवा आपण. हो ताई थकलो बाप्पा, बसून थोडंसं पाणी गिनी पिऊ.
हो चला इथंच बसू थोडा वेळ.
का हो ताई मोहिनी नाही दिसत आहे कुठं? आताच तर इथं होती, कुठं आहे? ऐ माय बाई, हो वा, आताच तर होती इथं, कुठं गेले? प्रेम भाऊजी बी नाही दिसत आहे, कुठं गेले माय दोघंच्या दोघं?
असतील ना इथं कुठं असतील, पाहत असतील किल्ला. ते का लहान लेकरं आहे का हरवतील? असतील इथं कुठं.
नाही ना बुवा, आताच तर होते आपल्यासोबत सध्या.
मला वाटतं ते रस्ता भटकले असतील.
हो रस्ता भटकू शकते. बाप्पा रस्ता तर नाही भुलले?
येतील ना ते, ते का लहान लेकरं आहेत का? अं, येतील.
मोहिनी म्हणत होती मला खूप ताण लागली म्हणे, खूप भूक लागली म्हणे, खूप ताण लागली म्हणे.
नाही तर चालले गेले असतील ते समोर काही खा प्यासाठी, चहा घी प्याले.
काय जुनं बाप्पा?
मोहिनीला भूक लागली असेल तर प्रेमनं नेलं असेल तिले नाश्ता पाणी करायला.
इथं कुठं नाश्ता पाणी आहे बाप्पा?
आपल्या गाडीजवळ गेले असेल ना, गाडीमध्ये आहे ना थोडं खाप्याचं सामान, तर गाडीजवळ असतील ते. चला आपण बी गाडीजवळ, तिथं आपल्याला भेटतील नाही तर ते.
हो हो चला चला, आपल्या कारमध्येच असतील नाही तर ते तिथं काही खातपीत असतील, भूक लागली असेल मोहिनीला तर चला. काय बाप्पा एवढी काय भूक लागली तिले? एक बार सांगायला तर पाहिजे होतं ताई आम्ही कारजवळ चाललो का काही का काही भूक लागली मला का ताण लागली. हां आपण सोबत आलो तर सोबत झाले पाहिजे ना, आपल्याला सोडून दिलं आणि चालले गेले वाटते ते दोघं.
हां नाही लागली असेल तिला भूक तर गेले असतील.
नाही व, पण तिने एक बार सांगायला तर पाहिजे होतं आम्हाला, आपण टेन्शन नाही घेऊ का?
जाऊ दे ना, गेले तर गेले समोर, तू काय एवढं टेन्शन घेऊ राहिली, जाऊ दे.
नाही दादा टेन्शनची गोष्ट नाही आहे, पण आपल्याला एक बार सांगून तर झाले पाहिजे की बा आम्हाला भूक लागली का ताण लागली का आम्ही चाललो कारजवळ तिथं पाणी पितो का नाश्ता करतो, काही म्हणायला तर पाहिजे होतं. हो ना, मोहिनीलाच भूक लागली का? आम्हाला किती भूक लागली ताण लागली, आम्ही तर सोबतच असं राहायच्या.
काय कविता, लागली असेल तिला भूक लागली असेल ताण तर काय समोर निघून गेले आपल्या तर काय झालं, जाऊ दे ना.
हो गेले तर काही हरकत नाही आहे, तसं नाही म्हणलो आम्ही, पण एक बार सांगाले.
हो मोहिनीबाईंना सांगायला तर पाहिजे होतं. अं, जाऊ द्या, आपण बी लय घुमलो आता, चला थोडंसं चहा पाणी पिऊन घेऊ, काही नाश्ता बिस्ता करू थोडासा, चला.
हो चला गाडीजवळ चला. अं, भाऊ तुम्ही बी चला आमच्यासोबत, तुम्ही बी नाश्ता पाणी करून घ्या, काही चहा घी पिऊन घ्या, चला.
हो हो चला चला.